नमस्कार, मी लक्ष्मण. आपण पाहताय आपलाआवाज. आपला आवाजच्या पिंपरी चिंचवड superfast बुलेटिनमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आता घेऊयात शहरातील काही महत्त्वपूर्ण घडामोडींचा वेगवान आढावा.
दीनानाथ मंगेशकर रुग्णालयावर लहुजी शक्ती सेनेचे आंदोलन. गर्भवती महिलेच्या मृत्यूनंतर लहुजी शक्ती सेना आक्रमक. पुणे रुग्णालयातील प्रकार असंवेदनशील, मात्र सर्व रुग्णालयाची चूक असे म्हणता येणार नाही, मुख्यमंत्री फडणवीसांची प्रतिक्रिया. तर रुग्णालयांबाबतच्या त्रुटी दूर करण्यासाठी समिती काम करणार असल्याची फडणवीस यांची माहिती. मला प्रेमाच्या जाळ्यात अडकवून लग्न करणाऱ्याला धनंजय मुंडे वीस कोटी देणार होते, करुणा मुंडेंचा धनंजय मुंडेंबाबत खळबळजनक दावा. उदय सामंत आणि राज ठाकरेंमध्ये दुसऱ्यांदा भेट, मराठीच्या मुद्द्यावरून चर्चा. मराठीच्या बाबतीत कोणी उलट सुलट केलं तर काय करायचं ते बैठकीत ठरवू, उदय सामंत यांची प्रतिक्रिया. छत्रपती शिवाजी महाराज पार्कवर एक कॅफे उघडला आहे, तिकडे मराठीसह इतर मुद्द्यांवर चर्चा होते. राज ठाकरे आणि उदय सामंत यांच्या भेटीवर संजय राऊत यांचा टोला, तर यांची चहाची टपरी चालत नाही, मंत्री संजय शिरसाट यांचं राऊतांना प्रत्युत्तर. दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाबाहेर पवारांच्या राष्ट्रवादीचं आंदोलन. गर्भवतीच्या मृत्यू प्रकरणी पवारांची राष्ट्रवादी आक्रमक, चिल्लर फेकत शरद पवारांच्या राष्ट्रवादीचं आंदोलन. दीनानाथ मंगेशकर रुग्णालयात यापुढे रुग्णाकडून अनामत रक्कम घेतली जाणार नाही, दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाच्या विश्वस्त बैठकीत ठराव. आज पुणे बालेवाडी येथे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची पीडित भिसे कुटुंबासहित भेट घेतली. फडणवीसांनी सर्व विषय समजून घेऊन संपूर्ण प्रकरणाविषयी माहिती विचारली व आश्वस्त केले की या प्रकरणात लवकरात लवकर कडक कारवाई केली जाईल. याप्रसंगी राज्याचे गृहराज्यमंत्री योगेश कदम उपस्थित होते. सोलापुरात बाबू जगजीवनराम झोपडपट्टीत दोन शाळकरी मुलींचा मृत्यू, तर एकीची प्रकृती गंभीर. दूषित पाण्यामुळे मुलींचा मृत्यू झाल्याचा नातेवाईकांचा आणि स्थानिकांचा आरोप. भाजप आमदार देवेंद्र कोठेंसह पालिका आयुक्तांनी घटनास्थळी भेट दिली. पुण्यासारख्या घटना पुन्हा घडू नये यासाठी मार्गदर्शक तत्व तयार करण्यात येणार, तर धर्मादाय रुग्णालय सीएम कक्षाशी जोडले जाण्याची व्यवस्था करणार, मुख्यमंत्री फडणवीस यांची माहिती.